आज या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती या इलेक्शन मेळाव्यासाठी आम्ही फलटण या ठिकाणी उपस्थित आहे. तरी आज या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार विष्णू अण्णा लोखंडे यांच्या अं, प्रचार सभेत तसेच त्यांना तिकीट मिळावे याची मागणी करण्यासाठी आम्ही नांदलगावाहून इथे उपस्थित आहे. तरी विष्णू अण्णा लोखंडे हे व्यक्तिमत्व सांगायचंच म्हटलं तर आपण दुष्काळी भागात दुष्काळी पट्टा येतो, या पट्ट्यामध्ये अहोरात्र झटून सर्वांसाठी सहकार्य करणारे तसेच गुरांसाठी अं, चारा छावण्या टाकणारे व त्या चारा छावण्यासाठी मुख्यमंत्री यांना उपस्थित करणारे हे व्यक्तिमत्व असून त्यांना यावेळेस जिल्हा परिषदेत तिकीट मिळावे यासाठी आम्ही खास करून सर्वजण उपस्थित आहोत. तसेच त्यांचे व्यक्तिमत्व एवढे आहे की ते गेल्या वेळेस वाटरगण आणि हिंगणगावगण वेगळा होता, तरी सुद्धा ते वाटरगणातून आमच्या ते मागच्या तीन चार वर्ष झालं त्यांचा संपर्क आहे. कोणालाही कुठली गरज भासली तर विष्णू अण्णा लोखंडे या आमच्या गावात उपस्थित राहतात व सर्वांना विचारपूस करतात. कोणाला काय नडी अडचणी असली तर त्यांच्या अड- अडचणी सोडवण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणून आमची मागणी आहे की विष्णू अण्णा लोखंडे यांना जिल्हा परिषदेचे तिकीट मिळावे. धन्यवाद.